तो अमेजिंग टीचिंग आइडियाज या एजुकेशनल चॅनलवर वर आपले सहर्ष स्वागत धा असणारे शब्द धा दा, धा दा, धामण धा दा, धा धा धाड धा धाप धा धाम धा धाय धा धार धा धाव धा धागा धा धापा धा धाबा धा धारा धावा धापटा धारण दारन, धारणा धाडस धामण धामणगाव धारवाड गधा बाधा राधा साधा आपण पाहिले आता आपण धा हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा तसेच दहा असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा धन्यवाद